आई, तुम्ही इथे बसून कपडे धुवू नका. तुम्ही बाहेर अंगणातल्या नालीवर बसून कपडे धुवा. माझं संपूर्ण बाथरूम तुम्ही खराब करता. बाहेर खूप थंडी होती. त्यांचे हात आणि पाय थरथरत होते. जानकी देवींना त्यांचे कपडे धुवायचे होते म्हणून त्या त्यांचे कपडे बाथरूममध्ये धुवू लागल्या. त्या बाथरूममध्ये बसल्या आणि कपडे धुवू लागल्या. तेवढ्यात त्यांची सून आली. तिने जानकीजींना त्यांचे कपडे धुवण्यास नकार दिला. जानकीजींनी त्यांचे कपडे उचलले आणि त्या हळूहळू अंगणात गेल्या. निघताना त्या मनात विचार करू लागल्या, ही सून मला कधीही शांतीने राहू देणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे ती माझे कपडे कधीच धुत नाही. मला माझे कपडे स्वतः धुवावे लागतात आणि मी या थंडीत कपडे धुवू शकत नाही. मी हिंमत एकवटली आणि कपडे धुण्यासाठी बसलली तेवढ्यात हे घडले. मला आता सुनेचा खूप त्रास होतोय, असा विचार करून जानकी देवी कडाक्याच्या थंडीत बाहेर अंगणात असलेल्या नाल्याजवळ बसल्या आणि कपडे धुवू लागल्या. थंड हवामानात थंड पाण्याने कपडे धुण्यामुळे त्यांच्या वेदना आणखी वाढल्या. त्यांनी त्यांचे कपडे लवकर धुतले आणि लगेच रजाईच्या आत शिरल्या. जानकीजी थंडीमुळे थरथरत होत्या. खूप वेळेनंतर त्यांना जरा बरे वाटले. आता जानकीजी मनातल्या मनात त्यांच्या सुनेला शिव्या देऊ लागल्या. मी जेव्हा जेव्हा तिला पाहते तेव्हा ती माझ्या मागे लागते. मी एक दिवस नक्कीच तिला धडा शिकवीन. जानकीजी त्यांच्या रजाईत पडून या सर्व गोष्टींचा विचार करत होत्या. तेव्हा जानकीजींना अशा अवस्थेत पाहून त्यांचे पती शंभूजी म्हणतात, जानकी, आपण आपल्या एकुलता एक मुलाला निखिलला खूप प्रेमाने आणि आपुलकीने वाढवले. आपली आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसतानाही आपण निखिलला काहीही कमी पडू दिले नाही. चांगल्या मूल्यांचे आणि आदर्शांचे शिक्षण देण्यासोबतच आपण त्याला सर्व काही शिकवले. मोठ्यांचा आदर करणे, नम्रपणे बोलणे, जेणेकरून तो आयुष्यात उच्च पदांवर पोहोचू शकेल आणि त्याचे तो ध्येय साध्य करू शकेल. यासाठी शंभूजी आणि जानकीजी यांनी शक्य तितके प्रयत्न केले. ते स्वतःच्या आनंदासाठी कधीच काहीही बोलले नाही. आणि जर आपण आज पाहिले तर त्यांचा मुलगा निखिलला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. त्याला चांगली नोकरी होती, घर, गाडी इत्यादी सुखसोयींची कमतरता नव्हती. निखिलच्या आई वडिलांना निखिलकडून खूप अपेक्षा होत्या. त्यांना त्यांच्या मुलावर पूर्ण विश्वास होता. ते अनेकदा आपसात बोलत असत की देवाने आपल्याला निखिलच्या रूपात किती चांगला मुलगा दिला आहे. तो आपली किती काळजी घेतो. आपण भाग्यवान आहोत. आपले म्हातारपण खूप आरामात जाईल. निखिल अनेकदा त्याच्या आई वडिलांना म्हणायचा की मी नेहमीच तुमच्या सोबत असेन. मी तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडू देणार नाही. मी तुम्हाला कोणत्याच वळणावर एकटे सोडणार नाही. शिक्षण घेतल्यानंतर मी एक मोठा माणूस होईन. मग तुम्ही बघाल, मी तुमची खूप काळजी घेईन.
शंभूजी आणि जानकीजी त्यांच्या मुलाकडून अशा गोष्टी ऐकून खूप आनंदित झाले. पण असं म्हणतात की मुलाची खरी ओळख त्याच्या लग्नानंतर उघड होते. अगदी तसेच निखिलच्या कुटुंबाचे दैनंदिन जीवन नेहमीप्रमाणे चालू होते. बहुतेक कुटुंबांप्रमाणेच त्याची पत्नी संजना हिला तिचे सासू सासरे आवडत नव्हते. पण सत्य हे होते की तिला निखिल खूप आवडायचा आणि निखिलही तिच्यावर तितकेच प्रेम करत होता. तो तिच्या प्रत्येक गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवत होता. ती जे म्हणत होती तो अगदी तसेच करत होता. ती जे काही बोलत होती ते तो करत होता. संजना निखिलच्या या विश्वासाचा चुकीचा फायदा घ्यायची. दोघांनीही लग्न या अटीवर केले की लग्नानंतर निखिल त्याच्या आई वडिलांना त्याच्यासोबत ठेवणार नाही. निखिलनेही काहीही विचार न करता तिची अट सहजपणे स्वीकारली. त्याला वाटले की त्याने एकदा लग्न केले तर मी कसा तरी माझ्या आई वडिलांना पटवून देईन आणि त्यांना त्यांच्या गावी पाठवीन. हे सर्व विचार करत असताना त्याच्या मनात एकदाही हा विचार आला नाही, या म्हातारपणात त्याचे आईवडील एकटे कसे जगतील. पण त्यावेळी निखिलच्या आई वडिलांना सुनेबद्दल काहीही माहिती नव्हती. लग्नानंतर काही दिवस सगळं ठीक होतं, पण काही दिवसांनी संजनाने निखिलला तिच्या वचनाचे आठवण करून देऊन त्याच्यावर दबाव आणायला सुरुवात केली की तू आत्ताच जा आणि तुझ्या आई वडिलांना गावी जायला सांग. तेव्हा निखिल संजनाला समजावून सांगत म्हणाला, मी कबूल करतो की मी तुला वचन दिले होते, पण तू एकदा विचार करायला हवा. आपलं नुकतंच लग्न झालं आहे, त्यांना त्यांच्या मुला आणि सुनेसोबत राहण्याचीही इच्छा आहे. मी अचानक त्यांना इथून निघून जाण्यास कसे सांगू? पण संजना तिच्या हट्ट्यावर ठाम राहते. मला काहीही माहीत नाही, तू आत्ताच त्यांच्याशी बोल आणि जर तू त्यांच्याशी बोलला नाहीस तर मी जाऊन त्यांच्याशी बोलेन. म्हणून निखिलला त्याच्या पालकांसमोर जाऊन जड अंतःकरणाने बोलणे भाग पडले. आई बाबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे आहे. तर शंभूजी म्हणाले, हो बेटा, पण तू इतके का संकोच करत आहेस? जर तुला काही अडचण असेल तर तू आम्हाला न डगमगता सांगू शकतोस बेटा. हे ऐकून निखिलने धाडस एकवटले आणि म्हणाला, बाबा तुम्ही आता गावी जाऊन राहिले तर बरे होईल. संजना आणि मला ऑफिसच्या कामासाठी अनेकदा बाहेर जावे लागते, मग इथे तुमची काळजी कोण घेईल? आणि या धावपळीच्या शहरी जीवनात तुम्हाला इथे राहणे खूप कठीण होईल. निखिलचे आईवडील खूप निष्पाप होते. त्यांना खरोखर वाटले की त्यांचा मुलगा त्यांची काळजी करत आहे, पण ते कुठे जाणार होते? त्यांनी निखिलच्या शिक्षणासाठी त्यांचे गावातील घर आणि जमीनही विकली होती, पण त्यांनी निखिलला याबद्दल काहीच कळू दिले नाही. मग शंभूजींनी निमित्त काढले आणि म्हणाले, बेटा, त्या गावातील घराची दुरुस्ती करायची आहे, ते पूर्ण होताच आम्ही इथून जाऊ.
तू आमची काळजी करू नकोस. आम्ही आमची स्वतःची काळजी घेऊ शकतो. शंभूजींचे बोलणे ऐकून निखिल काहीही न बोलता आत गेला. आत जाताच संजना म्हणाली, काय झालं, एवढ्या उदास चेहऱ्याने का आला आहेस? ते काय म्हणाले? निखिलने संजनाला त्याच्या वडिलांनी सांगितलेले सर्व सांगितले. निखिलचे बोलणे ऐकून संजना खूप रागावली. ती म्हणाली की हे सर्व फक्त एक निमित्त आहे. अशा लोकांना फक्त सवयी असतात. घरात बसा आणि फुकटचे खा. आता पुरे झाले, तुम्ही अजून तुमची अट पूर्ण केलेली नाही. त्यांच्यासाठी लवकर काही व्यवस्था करा, अन्यथा त्याचे परिणाम खूप वाईट होतील, ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आईवडिलांबद्दल असे कटू शब्द ऐकून निखिललाही वाईट वाटले असेल, पण तरीही तो गप्प राहिला. ज्या पालकांनी त्याच्यासाठी खूप काही केले, त्यांच्या समर्थनार्थ बोलण्यासाठी त्याच्याकडे एकही शब्द नव्हता का? खरं तर मुले अशीच असतात. तो संजनाच्या प्रेमात इतका हरवून गेला होता की तो आज जे काही आहे ते विसरूनही गेला. मी ज्या पदावर पोहोचलो आहे ते फक्त माझ्या पालकांमुळेच. त्यावेळी निखिलने संजनाला आश्वासन दिले की तो लवकरच काहीतरी करेल. पण आता संजना आणि निखिल जवळजवळ दररोज या मुद्द्यावरून भांडत होते. शंभूजी आणि जानकीजींनाही याबद्दल थोडीशी कल्पना येऊ लागली होती, पण ते पती पत्नीमधील किरकोळ वाद समजून त्याकडे ते दुर्लक्ष करायचे. कधीकधी निखिललाही त्यांची दया यायची, पण अशा दयाळूपणाचा काय उपयोग जो आपल्या आईवडिलांना त्यांच्या म्हातारपणात आधार देऊ शकत नाही. आता तो संजनाच्या शब्दांना पूर्णपणे पाठिंबा देऊ लागला होता. असं म्हणतात की जशी माणसे तशीच व्यक्तिरेखा असते. संजनासोबत राहताना त्याला त्याच्या आई वडिलांच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर राग येऊ लागला. निखिलवर संजनाचा पूर्णपणे प्रभाव होता. आता संजना ज्या पद्धतीने स्वतःला दाखवायची त्याचप्रमाणे हळूहळू निखिलनेही तेच काम करायला सुरुवात केली. पण थोड्या वेळाने संजना शांत होत होती, कारण तिला घरकाम करावे लागत नव्हते. सर्व काम तिची सासू आणि सासरे करत होते. पण आज जेव्हा निखिलने त्याच्या प्रमोशनची बातमी दिली, त्यामुळे संजनाच्या आनंदाला सीमाच उरली नाही. दुसरीकडे निखिलच्या आई वडिलांना जाणवले की तेही त्यांच्या मुलासोबत राहण्यासाठी परदेशात जातील, म्हणूनच तेही आनंदी झाले आणि त्यांनी आपले सामान पॅक करायला सुरुवात केली. पण झाले असे की दुसऱ्या दिवशी निखिल फक्त 2 तिकिटे घेऊन घरी आला आणि तो म्हणाला, आई बाबा, मला माफ करा, मी आता तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही. एकदा मी नवीन ठिकाणी आणि नवीन शहरात स्थायिक झालो की मग मी तुम्हा सर्वांना माझ्यासोबत घेऊन जाईन. मुलाचे म्हणणे ऐकल्यानंतर त्यांनी सांगितले, अरे बेटा, तू माफी का मागतोस? ठीक आहे, तुम्ही आता निघा, तोपर्यंत आम्ही इथेच राहू आणि जेव्हा तुला वाटेल तेव्हा तू आम्हाला घेऊन जा किंवा आमची तिकिटे बुक कर, मग आम्ही स्वतः येऊ. निखिल थोड्याशा दाबलेल्या आवाजात म्हणू लागला, हा फ्लॅट ऑफिसचा आहे, म्हणूनच हा फ्लॅट रिकामा करावे लागेल, म्हणून तुम्ही गावी जा. निखिलचे म्हणणे ऐकून शंभूजी आणि जानकीजी थोडे काळजीत पडले, तरीही त्यांनी त्यांचे दुःख लपवले आणि निखिलला सांगितले. बरं, घर रिकामे करायला हवं, पण किती दिवस बेटा? निखिल म्हणाला, बाबा, हा आजच फ्लॅट रिकामा करायचा आहे. मी आज संध्याकाळीच तुमच्यासाठी तिकिटे आणून देईन. तुम्ही आजच गावाला निघून जा. उद्या माझीही फ्लाईट आहे, तर आम्ही उद्या सकाळी निघू. हे घ्या थोडे पैसे, ते तुमच्याकडे ठेवा, ते तुम्हाला उपयोगी पडेल. आणि हो, आणखी एक गोष्ट, तुम्ही लोक कृपया तिथून मला फोन करू नका. जेव्हा मला मोकळा वेळ मिळेल तेव्हा मी स्वतः तुम्हाला फोन करेन. खरं म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात कामाचा ताण थोडा जास्त असेल, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी पैसे पाठवत राहीन. त्यांच्या मुलाचे म्हणणे ऐकल्यानंतर शंभूजी आणि जानकीजींना बोलण्यासाठी काहीच उरले नाही. गावात घर नव्हते हे ते त्याला खरे सांगू शकले नाही. आई वडील त्यांच्या मुलांसमोर त्यांचे त्याग दाखवत नाही. त्याच दिवशी शंभूजी आणि जानकीजी संध्याकाळच्या ट्रेनमध्ये बसले आणि गावाकडे निघाले. कामाचे निमित्त सांगून निखिल त्यांना स्टेशनवर सोडायलाही आला नाही. पण त्याच्या आई वडिलांनीही त्याची जबाबदारी समजून हे स्वीकारले. मुलगा आणि सुनेपासून वेगळे झाल्यानंतर दोघेही खूप दुःखी झाले. मग जानकीजींनी विचारले, काय झालं, तुम्ही एवढे उदास चेहऱ्याने का बसला आहात? तर शंभूजी म्हणाले, भाग्यवान, आपण गावी तर जात आहोत, पण आपण तिथे कुठे राहणार याचा विचार केला आहे का? आपल्याकडे तिथे काहीही नाही. तर जानकीजी म्हणाल्या, तुम्ही एवढी काळजी का करता? आपल्याकडे थोडे पैसे आहेत आणि निखिलनेही पैसे दिले आहेत आणि हे आपलंच गाव आहे. आपण काही व्यवस्था करू आणि मग फक्त काही दिवसांची गोष्ट आहे, मग तो येईल आणि आपल्याला घेऊन जाईल. निखिलला खूप मोठे यश मिळाले आहे. जर आपण त्याला त्या घराच्या आणि जमिनीच्या विक्रीबद्दल सांगितले असते तर ते त्याच्यासाठी चांगले झाले नसते. तो अनावश्यकपणे आपल्यासाठी त्रास निर्माण करेल. शेवटी तो आपला एकुलता एक मुलगा आहे, आपण त्याला कसे त्रास देऊ शकतो? बोलता बोलता शंभूजी आणि जानकीजी गावात पोहोचले. पण इथे निखिल त्याच्या वृद्ध आईवडिलांपासून मुक्त झाला. त्यांना गावात पाठवल्यानंतर त्याने त्याच्या सर्व योजना आणि हालचाली संजनाला सांगितल्या. संजनाला खूप दिवसांपासून हे हवे होते. ती म्हणाली, शेवटी तू तुझी अट पूर्ण केलीस. तर निखिल म्हणाला, अरे प्रिये, मी ते कसे करू शकत नाही. मी तुझ्यासाठी माझे जीवन देण्यास तयार आहे. ही फक्त एक छोटीशी अट होती. जर तुला आणखी काही करायचे असेल तर मला सांग. संजना हसत म्हणाली, आता मला कशाचीही गरज नाही. तुला फक्त एवढेच करायचे आहे की तू त्यांना पुन्हा इथे आणू नकोस. ठीक आहे प्रिये, तू काळजी करू नकोस. दुसरीकडे जेव्हा शंभूजी आणि जानकीजी गावात पोहोचले तेव्हा इतक्या दिवसांनी त्यांनी त्यांच्या जमिनीवर पाय ठेवले. ते खूप आनंदी झाले होते. ते कुठे राहायचे ही चिंता त्यांच्या हृदयातून आणि मनातून निघून गेली होती.
मग गावातील काही ओळखीच्या लोकांनी त्यांना गावात परत आलेले पाहिले आणि त्यांचे मनापासून स्वागत केले. मग एका ग्रामीण रहिवाशाने त्यांना विचारले, काका काकू, तुम्ही इथे आला आहात, तुम्हाला नमस्कार. तुमचा मुलगा निखिल शहरात चांगली नोकरी करतो आणि त्याचे एक मोठे घर देखील आहे. तुम्ही तिथेच स्थायिक झाला होतात ना? मग तुम्ही या गावात परत कसे आलात? आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही या गावातलं सगळं विकलं होतं, तुमची जमीन आणि घरही. आता तुमच्याकडे इथे काहीही नाही. मग दुसरा गावकरी बोलला, अरे भाऊ, काय म्हणतोस? हे आपले गाव आहे. जर त्यांच्याकडे घर जमीन नसेल तरीही ते आपल्याला भेटायला येऊ शकतात आणि ते आपलेच आहेत. शंभूजी हसले आणि मग गावकऱ्यांना संपूर्ण कहाणी सांगितली. काही लोकांनी त्यावर विश्वासही ठेवला, पण काही गावकऱ्यांना हे पचवता आले नाही आणि ते आपापसात कुजबुजू लागले. एका गावकऱ्याने दुसऱ्या गावकऱ्याला कुजबुजताना ऐकले, मला विश्वासच बसत नाही की कोण त्याच्या आई वडिलांना असे एकटे पाठवणार नाही. निखिलच्या अभ्यासासाठी त्यांनी काय काय केले नाही. त्यांनी त्यांचे घर, जमीन सर्व काही विकले. मला यात काहीतरी वेगळे वाटत आहे. मग दुसरा गावकरी बोलला, अरे डाळीत काळा नाहीये, मला तर संपूर्ण डाळच काळी वाटते. बिचारे काका आणि काकू या वयात ते कुठे जातील आणि काय करतील? देवाची इच्छा असेल तर आपण जे विचार करतोय तसे त्यांच्यासोबत काहीही घडू नये. पण आजकाल आपण या मुलांवर विश्वास ठेवू शकत नाही. शिक्षण घेतल्यानंतर ते इतके पुढे जातात की ते त्यांचे कर्तव्य विसरतात. मग दुसरा गावकरी बोलला, मी माझ्या मुलाला कधीही शहरात पाठवणार नाही. तोही तिथे गेल्यावर असाच होईल. तसेच गावातील लोक आपापसात बोलत होते. मग गावचा सरपंच तिथे आला. निखिलच्या आईवडिलांना पाहून त्याने त्यांना नमस्कार केला, पण त्याला आश्चर्य वाटले. सरपंचाने विचारले, अरे काका, तुम्ही इथे गावात ठीक आहात ना? निखिल आता एक मोठा माणूस झाला आहे. काका, तो आम्हाला कधीच भेटायला येत नाहीत. शंभूजींनी त्याला सगळं सांगितलं. हे ऐकल्यानंतर त्याला समजले की प्रकरण काहीतरी वेगळे आहे आणि ते खूप मोठे आहे. पण तो निखिलच्या आईवडिलांचा खूप आदर करायचा, म्हणूनच तो त्यांच्यासमोर काहीही बोलला नाही आणि त्याने त्यांना सोबत घेतले आणि गावातील एका छोट्या घरात त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली. आणि तो म्हणाला, काका, तुम्ही काळजी करू नका. मी माझ्या बायकोला तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन पाठवतो आणि जर तुम्हाला आणखी काही हवे असेल तर तुम्ही मला न डगमगता सांगा. शंभूजी हसत म्हणाले, हो हो, मी ते नक्कीच सांगेन. आम्ही इथे फक्त काही दिवसांचे पाहुणे आहोत. निखिल परदेशात स्थायिक होताच तो आम्हाला येथून घेऊन जाईल. आम्ही तुम्हाला जास्त त्रास देणार नाही. सरपंचजी हलकेसे स्मितहास्य करत तिथून निघून गेले आणि ते मनात विचार करू लागले की अरे देवा, यांच्यावर अन्याय व्हायला नको.
त्यांच्या मुलाने येऊन त्यांना घेऊन जायला हवे. सरपंच आणि गावकरीही त्यांच्या मुलाची वाट पाहत होते. आता त्यांचा मुलगा नक्कीच येईल. पण दिवस, आठवडे आणि महिने गेले, पण निखिल त्यांना घ्यायला आला नाही आणि त्यांना पैसेही पाठवले नाहीत. त्याचा फोनही आला नाही. आता शंभूजीही थोडे घाबरलेले वाटत होते. माझ्या मुलासोबत काही झाले आहे का? म्हणूनच त्यांनी निखिलला फोन करण्याचा विचार केला. निखिल किंवा संजना दोघांनीही फोन उचलला नाही. आता गावकऱ्यांची शंका हळूहळू विश्वासात बदलत होती. गावचे लोक शंभूजींशी बोलले, काका, तुमच्या मुलाने तुमचा विश्वासघात केला आहे. तो तुम्हाला घ्यायला कधीच येणार नाही. पण शंभूजी आणि जानकीजी काळजीत होते. त्यांना वाटत होते की ते लोक कोणत्या तरी अडचणीत नसतील ना, कारण त्यांना त्यांच्या मुलावर पूर्ण विश्वास होता की तो कोणत्याही कारणाशिवाय असे काहीही करणार नाही. अशा प्रकारे एक वर्ष गेले. तिथे निखिल त्याच्या पत्नीसोबत आरामदायी जीवन जगत होता आणि इथे त्याचे आईवडील गरिबीत जीवन जगत होते. सरपंच त्यांना शक्य तितकी मदत करायचे. स्वतःचा मुलगा असूनही आता त्यांचे आयुष्य दुसऱ्याच्या दयेवर अवलंबून होते. पण फक्त अन्न आणि वस्त्र या त्यांच्या गरजा नव्हत्या. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणारे किंवा त्यांना स्वतःचे म्हणणारे कोणीही नव्हते. जानकीजी आपल्या मुलाच्या तोंडून आई हा शब्द ऐकण्यासाठी आतुर होत्या. इतक्या दिवसांत निखिलने कधीही त्यांच्या तब्येतीबद्दल विचारले नाही. ते जिवंत आहेत की नाही हे पाहण्यासाठी तो कधीच आला नाही. खूप वर्षे झाली. मुलगा, सून आणि नात यांचे चेहरे पाहिले नाही. नातीला भेटण्याची इच्छा, वाट पाहणे, मजबुरी, असहाय्यता सर्व काही त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होते. पण तरीही ते आपल्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल कोणाकडेही तक्रार करत नव्हते. खोलीच्या चार भिंतींमध्ये कैद झालेले म्हातारे दोघेही अश्रूंच्या माध्यमातून एकमेकांशी आपले दुःख आणि वेदना शेअर करायचे. पण त्यांनी ते गावकऱ्यांना कधीच दाखवले नाही. शेवटी पालक हे पालकच असतात. मुलांनी कितीही चूक केली तरी ते त्यांना कधीही शाप देऊ शकत नाहीत. त्याच्याबद्दल काहीही चुकीचे बोलू शकत नाहीत. ते नेहमी देवाला प्रार्थना करायचे की त्यांचा मुलगा, सून आणि नात कुठेही राहो, पण सुखी राहो. कसे तरी दोघेही वाट पाहत दिवस काढत होते. मग एके दिवशी अचानक निखिलचा मित्र रमेश त्याच्या काही कामासाठी या गावात आला. पण जेव्हा त्याने तिथे निखिलचे आईवडील पाहिले, तेव्हा त्याच्या पायाखालून जमीन सरकली. त्याला काहीच समजत नव्हते. काही दिवसांपूर्वीच तो निखिलशी बोलला होता, ज्याला त्याने सांगितले होते की त्याचे आईवडील त्याच्यासोबत राहतात आणि ते निरोगी आणि आनंदी आहेत. रमेशचे मन काम करत नव्हते. निखिलच्या आईवडिलांना अशा अवस्थेत पाहून तो स्वतःला विचारण्यापासून रोखू शकला नाही. तो म्हणाला, काका, तुम्ही इथे कसे? तुम्ही निखिलसोबत राहत होते. तेव्हा शंभूजी चिंताग्रस्त स्वरात बोलले, बेटा, माझा मुलगा परदेशात गेला आहे. त्याने आम्हाला सांगितले की मी काही दिवसांत तुम्हाला घ्यायला येईन.
पण आतापर्यंत मला त्याचा कोणताही फोन आलेला नाही आणि तो आम्हाला घ्यायलाही आला नाही. आम्हाला त्याची खूप काळजी वाटत आहे. आमचा मुलगा, सून आणि नात तिथे कसे असतील हे आम्हाला माहीत नाही. शंभूजींचे म्हणणे ऐकून रमेशने विचार केला, निखिल अजूनही मुंबईतच आहे. तो कधीही परदेशात गेला नाही. काही दिवसांपूर्वीच मी त्याच्याशी बोललो. तो ठीक आहे मला समजले. जेव्हा मी त्याला सांगितले की मला काका आणि काकूंशी बोलू दे, मग त्याने विषय का टाळला? मग शंभूजींनी विचारले, अरे काय झालं बेटा, तू काय विचार करत आहेस? काही झाले आहे का? मग रमेश म्हणाला, नाही काका, निखिल परदेशात गेलेला नाही. तेव्हा शंभूजी आश्चर्याने बोलले, हे कसे शक्य आहे बेटा? त्याला बढती मिळाली. आम्ही आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो परदेशात निघून गेला. नाही काका, निखिलने तुम्हाला फसवले आहे. तो तिथेच मुंबईत आहे. मी उद्या परत जात आहे. तुम्ही माझ्यासोबत या. तुमच्या डोळ्यांसमोर संपूर्ण सत्य उघड होईल. त्यांचे मन मान्य करत नव्हते, पण त्यांना त्यांचा मुलगा, सून आणि नात यांनाही पाहायचे होते. म्हणूनच शंभूजी आणि जानकीजी त्याच्यासोबत जाण्यास तयार झाले. रमेशने त्यांना निखिलच्या घराबाहेर गाडीतून सोडले आणि परत गेला. पण शंभूजी आणि जानकीजी त्यांच्या दारात पोहोचताच तेव्हा आतून काही आवाज येताच त्यांची पावले तिथेच थांबली. त्यांची सून संजना तिचा नवरा निखिलला हे सांगत होती, तुमचे म्हातारे आईवडील गावी गेले आहेत हे खूप चांगले झाले. आता आपलं आयुष्य खूप शांततेत चाललंय नाही का? तुम्ही काय युक्ती शोधून काढलीत त्यांना येथून हाकलून लावण्यासाठी? तुमच्याकडे खूप दिमाग आहेत हे मी मान्य करते. मग निखिल हसून म्हणाला, अरे मी तुझ्याकडूनच सगळं शिकलो आहे. मला आधीच माहीत होते की ते सरपंच काकांच्या घरी जातील आणि मला फोन करण्याचा प्रयत्न करतील. म्हणूनच मी त्यांचा नंबर आधीच ब्लॉक केला होता. मग संजना जोरात हसायला लागली, तू खूप छान काम केलंस, नाहीतर ते कसे तरी इथे पोहोचले असते. निखिल म्हणाला, ते आता परत इथे कधीच येणार नाहीत. ते आता पुन्हा आपल्या आयुष्यात कधीच येऊ शकत नाहीत. हे सर्व सांगत असताना निखिलला थोडीशीही लाज वाटली नाही. ज्यांच्यासाठी तो हे सर्व बोलत आहे ते त्याचे आई वडील आहेत. त्यांच्यामुळेच तो या जगात आला. तो त्यांचे बोट धरून चालायला शिकला. जीवनात ध्येय गाठल्यानंतर आपली कर्तव्य विसरणारा मुलगा, त्याच्याबद्दल आणखी काय सांगता येईल? जेव्हा शंभूजींनी हे ऐकले तेव्हा त्यांना ते सहन झाले नाही आणि ते बेशुद्ध पडले. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आला, जणू काही त्यांचे संपूर्ण जग एका क्षणात हिरावून घेतले गेले होते. त्यांची जगण्याची इच्छाच उरली नव्हती. जानकीजी त्यांच्या डोक्यावर हात ठेवत होत्या. मग त्या म्हणाल्या, चला आपण गावी परत जाऊया. तिथे आपण आपले उर्वरित आयुष्य एकमेकांसोबत घालवू. जानकीजी म्हणू लागल्या, त्या रमेशच्या सल्ल्यावरून आपण इथे आलो. जर तो आला नसता तर आपण इतके दिवस या भ्रमात होतो की आपला मुलगा आपला आहे.
ते आपलं रक्त आहे, तो कधीही काहीही चुकीचे करणार नाही. आपण या भ्रमात राहिलो असतो आणि या भ्रमातच या जगातून निघून गेलो असतो. देवा, हे सर्व पाहण्यापूर्वी तू आम्हाला का उचलले नाहीस? पण कदाचित जानकीजींचे शब्द शंभूजींच्या कानापर्यंत पोहोचत नव्हते, कारण ते सर्व त्रासांपासून मुक्त झाले होते आणि या जगातून कायमचे निघून गेले होते. जानकीजी मोठ्याने रडू लागल्या आणि म्हणू लागल्या की तुम्ही निघून गेलात, पण तुम्ही मला कोणावर सोडून गेलात? घराबाहेरून रडण्याचा आवाज ऐकून आजूबाजूचे सर्व लोक जमले. निखिल आणि संजनाही घराबाहेर आले. जेव्हा तो गर्दीत आला तेव्हा त्याला त्याचे वडील घराच्या दाराशी मृतावस्थेत पडलेले दिसले आणि त्याची आई जवळच बसून रडत होती. निखिलला हे सगळं प्रकरण समजत नव्हतं की त्याचे आई वडील इथे कसे पोहोचले, त्यांना कसे कळले की मी इथे आहे. तो या सगळ्याचा विचार करत होता. तेवढ्यात त्याचा मित्र रमेशचा फोन आला. त्याने निखिलला विचारले, निखिल काका आणि काकू कुठे आहेत? मला त्यांच्याशी बोलू दे. मीच त्यांना गावातून आणले आहे. मी त्यांना सांगितले होते की मी त्यांना आत सोडेन, पण त्यांनी आग्रह धरला की ते स्वतःहून जातील, म्हणूनच मी त्यांना तुझ्या दाराशी सोडून परत आलो. आता निखिलला सगळं समजलं. कदाचित त्याच्या वडिलांनी त्यांचे सर्व बोलणे ऐकले असेल, त्यामुळे ते हे सर्व सहन करू शकले नाहीत आणि ते हे जग सोडून गेले. माझ्या चुकांमुळे मी आधीच माझे वडील गमावले होते. निदान माझ्या आईचे आयुष्य सुधारून मी माझ्या पापांपासून मुक्त होऊ शकलो असतो. पण निखिलचे मन भ्रष्ट झाले होते. त्याला संजनाच्या पलीकडे काहीही दिसत नव्हते. समाजासमोर फक्त दिखावा करण्यासाठी त्याने वडिलांचे अंतिम संस्कार केले आणि आईला राहण्यासाठी घरात एक छोटीशी जागाही दिली. पण तरीही निखिलचे डोळे उघडले नाहीत. संजनाने निखिलच्या आईला घरात राहण्याची परवानगी दिली होती, पण ती त्यांना नोकरासारखी वागवत होती. तिने त्यांच्या नातीलाही भेटू दिले नाही. जानकीजी त्यांच्या पतीच्या निधनानंतर शांत झाल्या होत्या. त्या पूर्णपणे एकट्या आणि असहाय्य होत्या. म्हणूनच त्यांनी त्यांच्या सुनेचे वाईट वर्तन सहन केले. जणू काही त्यांच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. त्या जिवंत प्रेतासारख्या झाल्या होत्या. पण हळूहळू त्यांनी परिस्थितीशी तडजोड केली. एकट्या गावी परत जाऊन त्या काय करणार होत्या? आता आयुष्यात किती दिवस उरले आहेत असा विचार करून एका असहाय्य माणसाला सर्वात वाईट परिस्थितीतही जगण्यास भाग पाडले गेले. निखिलची मुलगी आता 8 वर्षांची झाली होती, म्हणूनच तिला समोर घडलेल्या सर्व गोष्टी समजत होत्या. एका म्हाताऱ्या महिलेला तिचे आई वडील कसे त्रास देत आहेत हे तिला अजिबात आवडत नव्हते. एके दिवशी तिने तिच्या आईला विचारले, आई, ही म्हातारी आजी कोण आहे? तर संजना म्हणाली, कोणी नाही बेटा, ती फक्त गावातील एक गरीब बाई आहे.
तिचे या शहरात कोणीच नाही, म्हणूनच ती काही दिवस इथेच आपल्या सोबत राहणार आहे. पण जसे म्हणतात ना, रक्ताचे नाते नेहमीच रक्ताचे असते. निखिलच्या मुलीला त्या आजीबद्दल आकर्षण वाटू लागले. एके दिवशी जेव्हा निखिल आणि संजना झोपी गेले होते, तेव्हा त्यांची मुलगी प्रिया गुपचूप आजीच्या खोलीत गेली आणि ती विचारू लागली, आजी तुम्ही कोण आहात? मला तुम्ही खूप आवडता. तेव्हा जानकीजींनी तिला मांडीवर बसवताना म्हटले, बेटा मी तुझी आजी आहे. जेव्हा तू खूप लहान होतीस तेव्हा तू मला पाहिले होते. आता तू मोठी झाली आहेस ना, म्हणूनच तू मला ओळखू शकत नाहीस. प्रिया म्हणाली, ठीक आहे, तू माझी आजी आहेस, पण आई आणि बाबांनी मला आधी कधीच सांगितले नव्हते की माझी आजी आहे. अरे बेटा, त्यांनी तुला सांगितलं असेलच, कदाचित तू विसरली असशील. आता तुझी आजी तुझ्या सोबत आहे. असे म्हणत जानकीजींनी तिला घट्ट मिठी मारली. मग प्रिया म्हणाली, आजी मला समजत नाही की आई तुझ्याशी अशी का वागते, पण आजी तू खूप छान आहेस, मला तुझ्याजवळ बसायला खूप आवडते. आजी मी तुला इथून कधीही जाऊ देणार नाही, तू नेहमी माझ्यासोबत इथे राहा. नातीचे बोलणे ऐकून जानकीजींचे डोळे भरून आले. काही शब्द न बोलता त्या फक्त प्रेमळ नजरेने त्यांच्या नातीकडे पाहत राहिल्या. ती जेव्हा त्यांच्या मांडीवर बसायची तेव्हा त्यांच्या जणू काही सर्व वेदना नाहीशा झाल्यासारखे त्यांना वाटले. इतक्यात अचानक संजना तिथे आली आणि रागाने पेटून तिने झटका दिला आणि तिच्या मुलीला ओढले आणि म्हणाली, हे म्हातारे, माझ्या मुलीला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? मग ती तिच्या मुलीला शिव्या देऊ लागली आणि म्हणाली, या बाईचं तू ऐकू नकोस, ही बाई खूप खोटी आहे आणि गरीब लोक असेच असतात, स्वतःच्या फायद्यासाठी खोटे बोलतात, तू त्यांच्यापासून दूर राहा. संजना प्रियाला घेऊन आत गेली. आत जाऊन ती निखिलला बोलू लागली, ही म्हातारी बाई अजून किती काळ आपल्या घरात राहणार आहे? तुम्ही तिला कुठेतरी सोडून द्या किंवा गावी परत सोडा, नाहीतर तिला एखाद्या वृद्धाश्रमात सोडा. तुम्ही म्हणाला होतात की सगळं नियोजन केलं आहे, मग आता काय झाले? निखिल दररोज त्याच्या आईला काहीही बोलत होता. त्याला त्याच्या आईचे दुःख अजिबात दिसत नाही. केवळ देखाव्यासाठी त्याने आपल्या आईला घरात ठेवले होते. त्यांचा मुलगा असा निघेल याची त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती. ज्या वडिलांनी त्याच्यासाठी सर्वस्व अर्पण केले, त्याने त्याच वडिलांचा जीव घेतला. आईला आता त्यांच्या मुलाकडून कोणत्याही अपेक्षा नव्हती. मुलगा आधीच अनोळखी झाला होता. पतीच्या जाण्याने आणि मुलाच्या अनादराने होणाऱ्या वेदनांमुळे जानकीजी आतून पूर्णपणे तुटल्या होत्या. त्या रात्री फक्त पाणी पिऊन त्या झोपल्या. सकाळ होताच संजनाने चहासाठी आवाज द्यायला सुरुवात केली, पण जेव्हा बराच वेळ आवाज आला नाही म्हणून संजना रागात जानकीजींच्या खोलीकडे गेली. ती गेली आणि जोरात ओरडू लागली, हे म्हातारे, अजून झोपली आहेस? काम कोण करेल? संजनाने जोरात ओरडूनही जानकीजी उठल्या नाहीत.
तेव्हा ती त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना हलवू लागली, पण आता त्यांचा श्वास थांबला होता. संजना जोरात ओरडू लागली आणि निखिलला हाक मारू लागली. तिचा आवाज ऐकून निखिल धावत आला. तेव्हा त्याची आई मृतावस्थेत पाहून त्याला धक्काच बसला. आधी त्याचे वडील आणि आता त्याची आईही त्याला सोडून गेली होती. आज त्याला कळल नाही का त्याच्या आईचा मृतदेह पाहून निखिल जोरात रडू लागला. आज त्याला त्याची चूक कळली, मी काय केले आहे हे. पण ते जिवंत असताना त्याने त्याच्या आई वडिलांना कधीही आरामात पाणी पिऊ दिले नाही, तर आज त्यांच्या जाण्यानंतर पश्चात्ताप करण्याचा काय अर्थ आहे? तुम्ही कितीही जन्म घेतले तरी पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचे ऋण कधीच फेडू शकणार नाही. आयुष्यात तुम्हाला सगळं काही मिळतं, पण तुम्ही तुमच्या पालकांचे ऋण पुन्हा कधीही फेडू शकणार नाही. आयुष्यात तुम्हाला सगळं काही मिळतं, पण तुम्हाला तुमचे पालक पुन्हा कधीच मिळत नाहीत. आता निखिल पश्चातापाच्या आगीत जळत होता. आता त्याला संपूर्ण आयुष्य या पश्चातापाने घालवावे लागेल. प्रत्येक पालक आपल्या मुलांना चांगले संस्कार देतात आणि मुलांनाही हे खूप चांगले समजते. त्याला एक चांगले आयुष्य देण्यासाठी त्याच्या पालकांनी स्वतःला विसरून सर्वस्वाचा त्याग केला आहे. पण जेव्हा मुले समजुतीच्या जगात प्रवेश करतात तेव्हा ते सगळे विसरून जातात. ते त्यांच्या पालकांच्या प्रत्येक शब्दावर वाद घालू लागतात. पालकांना नेहमीच त्यांच्या मुलांचे कल्याण हवे असते. मित्रांनो, तुमच्या पालकांप्रती असलेले कर्तव्य तुम्ही पार पाडा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.